कोल्हापुरातील कसबा बावडा गोळीबार मैदानाजवळील नेजदार यांच्या शेडमध्ये तीन पानी जुगार सुरू असल्याची माहिती शाहूपुरी पोलिसांना मिळाली. त्यानुसार मंगळवारी मध्यरात्री शाहूपुरी पोलिसांनी छापा टाकून 49 जणांवर कारवाई केली. या छाप्यात जुगारातील 50 हजाराची रोकड, 33 मोबाईल, 17 दुचाकी असं सुमारे 16 लाखांचं साहित्य जप्त केलंय. कसबा बावडा इथल्या गोळीबार मैदानाजवळील नेजदार यांच्या शेडमध्ये काही लोक जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. शाहूपुरीचे उपनिरीक्षक आकाश जाधव आणि गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी मंगळवारी मध्यरात्री या शेडमध्ये छापा टाकून पैसे लावून तीन पानी जुगार खेळणाऱ्या नेजदार यांच्यासह अनिल गवळी, चंदू शिंदे, पिरप्पा साबळे, सचिन चव्हाण, श्रीकांत चव्हाण, अभिषेक बावडेकर, रोहित चौगुले, अक्षय पाटील, शुभम साठे, मच्छिंद्र कारंडे, राहुल आमटे, पुष्कराज नेजदार यांच्यासह 49 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जुगारातील 46 हजाराची रक्कम, 5,50,000 रुपये किमतीचे 33 मोबाईल हँडसेट, 10,45,000 रुपये किमतीच्या 17 दुचाकी जप्त करण्यात आल्या. या सर्वांवर शाहूपुरी पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेत.